रस्ते खोदून खड्डे तसेच सोडल्यास ते अपघाताला कारणीभूत ठरत असतात. हे प्रकार रोखण्यासाठी खड्डे मारणाऱ्यांना चाप लावण्यासाठी शिक्षा म्हणून दंड ठोठावण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं 2017 साली घेतला होता. त्यानुसार एका खड्ड्यासाठी 2000 रुपये दंड आकारण्यात येत होता. पण या दंडाचा काडीचाही परिणाम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांवर झालेला नाहीये. 7 वर्षांपासून परिस्थिती जैसे थेच आहे. त्यामुळं खड्डे खोदणाऱ्या मंडळांना ताळ्यावर आणण्यासाठी यंदा दंडाची रक्कम 15,000 रुपये करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला होता. याला मंडळांनी कडाडून विरोध सुरू केल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची गंभीर दखल घेतली. त्यानंतर कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी महापालिका आयुक्तांशी चर्चा करण्याचं आश्वासन मंडळांना दिलं. त्यामुळे आता जुन्याच पद्धतीनं दंड आकारण्यात येणार आहे. या निर्णयाचं बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीनं स्वागत केलं आहे. दरम्यान मुंबईतील रस्त्यांचं काँक्रिटीकरण सुरू आहे. त्यामुळे रस्ते खोदण्याऐवजी इतर काहीतरी तंत्र वापरता येईल का याचा विचार मंडळांनी करावा, अशी सूचना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मंडळांना केली आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.